ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
42 सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap, Rayat Kranti संघटना, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ गुरुवारपेठ येथील शंकरलिंग सांस्कृतिक भवन येथे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती होती. सदर मेळाव्यामध्ये नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित नागरिकांचे संवाद साधण्यात आला. तसेच शहर उत्तरचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांनी प्रस्तावना केली. यावेळी तुळशीदास भुतडा, नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, सोनाली मुटकिरी, शंकरलिंग देवस्थान ट्रस्टचे अण्णाराव धनशेट्टी, संगमनाथ बागलकोटी, राजश्री थळगे, गुरुराज बिज्जरगी, विद्याधर शाब्दी, सतीश महाले व सदर महिला भगिनी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या त्यांचा अस्तित्वाचा प्रश्न आहे, पण आपलं प्रश्न असा आहे की परवाच आपण हुबळीमध्ये बघितलं की काळाची गरज आज भारतीय जनता पार्टी झालेली आहे. तर काँग्रेस हा पक्ष जर वारंवार असं सांगत राहिलेला आहे की राम हे काल्पनिक आहे, तर हिंदू विरोधी कायमचं त्यांचं वक्तव्य राहिलेलं आहे. तर परवाचा काँग्रेसचा तो नगरसेवक होते, त्यांची चिरंजीवची मुलगी होती, त्या मुलीला त्या ठिकाणी एक लव जिहाद झाला. त्या लव जिहादचा परिणाम आज बघतात सगळीकडे लव जिहाद होत आहे. म्हणजे त्याचा परिणाम आता कर्नाटकात आपण त्यांना निवडून दिलं तर त्याचे परिणाम हा वारंवार आपण भोगत आहोत. तर परवाच त्या ठिकाणी एक हनुमान चालीसा त्या ठिकाणी लावलं होतं, त्याच भागात म्हणजे कर्नाटकातच लावलं होतं. तर ते कर्नाटकात लव जिहाद, सॉरी, त्या ठिकाणी हनुमान चालीसा लावल्यानंतर त्या ठिकाणची लोकांनी, ज्या भागातील मुस्लिम राहतात त्यांनी त्या ठिकाणी बाहेर काढून त्या युवकाला बेदम मारहाण केलं. तर अशा पद्धतीने जर का होत असेल तर आज भारतीय जनता पार्टीला मतदान का करावं, तर त्याचा हा उत्तर आहे. तर प्रत्येक ठिकाणी तर आपण बघितलं
तेव्हा तेव्हा आज आपल्याच मतदारसंघामध्ये साखरपेठेमध्ये आपण जर बघितलं तर वक्फच्या नावाखाली, वक्फ बोर्डाच्या नावाखाली तिथं पिढ्यान पिढ्या आपले सगळे बांधव राहतात. तिथं तिथल्या घराला पत्रा सुद्धा लावू शकत नाहीत. आज काय चाललंय या सगळ्या प्रश्नावरती आपल्याला बोलावं लागेल, आपण सगळ्यांनी बोलावं लागेल. आज मालकांनी सांगितलं की विरोधी लोक, काँग्रेसची लोक म्हणतायत की आज आम्ही नई जिंदगीमध्ये राहतोय, परंतु आमच्या भविष्यामध्ये 20 वर्षानंतर आमची लोकसंख्या वाढेल आणि इथल्या सगळ्या बंगल्यावर आमचे ताबे येतील. हे होऊ द्यायचंय का? हे चालेल का? त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक राम सातपुते विरोधात शिंदे अशी नाही आहे, ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी आहे. नरेंद्र मोदीजींच्या मागे नरेंद्र मोदीजींच्या मागे त्यांचं विकास काम आहे. नरेंद्र मोदीजींनी जे काम केलं त्याच्या जोरावरती आपण मतदान मागतोय. नरेंद्र मोदीजींच्या मागे तुम्ही आम्ही सर्व आहेत, परंतु दुर्दैवानं समोरच्या उमेदवारासाठी मशिदीतून फतवे निघतात, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. देणार ना?
100%.
मित्रांनो, आपल्याला द्यावं लागेल. या देशामध्ये आपण जर पाहिलं,
मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या नशिबामध्ये किती बदल केलं. आपले पिढ्यानपिढ्या गेले, राम मंदिर तिथं राम जन्मभूमीच्या ठिकाणी व्हावं असं आपण पिढ्यानपिढ्या आज होणार उद्या होणार बघत बघत ते सगळे निघून गेले. पण आपल्या सगळ्या नशिबात नरेंद्र मोदी एकच असा व्यक्ती आला की ज्यांनी आपल्या डोळ्यात देखत राम मंदिर बांधून तिथं रामाची स्थापना केली. आपण सगळे भाग्यवान आहोत, कारण नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान आपल्या देशात आहे. या देशामधल्या प्रत्येक माणसाची उंची परदेशात वाढविण्याचं काम त्यांनी केलं. या देशामधल्या प्रत्येक ज्या सर्वसामान्य गोरगरिबांचं ज्या जगण्याचं त्यांनी साधन करून दिलं. आपण बघतोय, देशाचे पंतप्रधान सातत्यानं सांगतात की देशाच्या शेवटच्या माणसाचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही. म्हणून शेवटच्या माणसाला गॅस दिलं, ज्यांच्या घरी गॅस नाही त्यांना गॅस, ज्यांच्या घरी धान्य नाही त्यांना धान्य मोफत, ज्यांना आरोग्याच्या बाबत आपल्याला त्यांना 5 लाख रुपयाची सुविधा आपण सगळ्यांना करून दिलं की आपल्याला 5 लाख रुपये पण प्रत्येक वर्षी आरोग्य सुविधा मिळू शकतो. असं अनेक योजना त्यांनी या देशामध्ये आणल्या आणि सर्वसामान्य माणसाला उंचवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच या देशामध्ये आजपर्यंत जे घडलं नाही ते सगळे होऊ लागले. आणि आपण बघतोय आज आपल्या देशामध्ये काही विध्वंस प्रवृत्ती निर्माण झालेली आहे की त्यांनी.